शिक्षक हे भावी पिढी घडवत असतात आणि विद्यार्थी त्यांचे अनुकरण करत असतात. जर शिक्षकांचाच पेहराव अव्यवस्थित असेल तर त्याचा परिणाम विद्यार्थ्यांवर देखील होत असतो. शिक्षकांचा पेहराव कसा असावा याबाबत शासनाने मार्गदर्शक सूचना दिलेल्या असून या निर्णयाला विरोध होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशा आहेत मार्गदर्शक सूचना. सर्व शिक्षकांचा दैनंदिन पेहराव हा शिक्षकीय पदास अनुसरून असावा. सर्व शिक्षकांनी परिधान केलेला पेहराव हा व्यवस्थित असावा. जसे महिला शिक्षकांनी साडी अथवा सलवार, चुडीदार, कुर्ता, दुपट्टा अशा पद्धतीने पेहराव करावा. तसेच पुरुष शिक्षकांनी शर्ट आणि ट्राउझर, पॅन्ट शर्ट इन करून परिधान केलेला असावा. गडद रंगाचे व चित्रविचित्र नक्षीकाम चित्र असलेले पेहराव परिधान करू नयेत. तसेच शिक्षकांनी शाळेमध्ये असताना जीन्स व टी शर्टचा वापर करू नये. परिधान केलेला पेहराव स्वच्छ व नीटनेटका असावा याची दक्षता सर्व शिक्षकांनी घ्यावी. उक्तप्रमाणे नमूद केल्यानुसार शाळेनं सर्व शिक्षकांकरता एकच ड्रेस कोड ठरवण्यात यावा. पुरुष व महिला शिक्षकांकरता परिधान करावयाच्या पेहरावाचा रंग कोणता असावा हे संबंधित शाळेने निश्चित करावे. पुरुष शिक्षकांनी परिधान करावे शर्टचा रंग हा फिकट असावा तर पॅन्टचा रंग गडद असावा. महिला व पुरुष शिक्षकांनी पोशाखाला शोभतील अशी पादत्राणे, उदाहरणार्थ पुरुषांनी शूज यांचा वापर करावा. स्काउट गाईडच्या शिक्षकांनी स्काउट गाईडचे ड्रेस राहतील. वैद्यकीय कारण असेल तर पुरुष व महिला शिक्षकांना शूज वापरण्यापासून सवलत देण्यात येईल. आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, Badlapur.